तेवढं न्याय कुठे हे करा रे आता हे गांजरी इथं.
करणार आहे.
घे.
अलीकडलं चप वरती अलीकडला चपकळा आलाय खड्याला बघ.
हा.
नकर हे असं उजव्या पायात काय झालं? उजव्याच पाय नाही करायला तर नकर त्याच्या पायात काय तर बघावं लागणार आहे बघ. नाही रे, खूर भरलाय सगळा निवडती खूर भरलाय, खडा अडकला वाटाय आता.
हा. धर.
हा
एवढा
सर मी बघतो नकर. ये बर फिर, ये बर फिर. जरा सणा ना टरा पिरी दिदी.
त्याला खाऊन दे निवृत्ती ऋषाला.
नाही नाही, एक बार फिरू दे. शांत पडाले रे, फट पडाली आहे.
पडाली.
हे झाट आहे का फट नव्हतं?
पडाली आहे म्हणाला. कुळव हाय कापसाच्या वखराचा.
काय बी राहू दे, पण फट पडा ते काय
मधात लई हे घातलं तर रांगी होईना.
होय ना तर होय ना. तुला इथं काय करायचं?